तो व्यक्ती घराकडे निघून जातो आणि त्याचा विचार जो असतो तो डोक्यामध्ये फिट असतो की आता मी आठ दिवस जगणार आहे, महाराजांनी मला सांगितलंय मी आठ दिवसाच्या वरी जगणार नाही. मग अशा तऱ्हेने आठ दिवस उलटून जातात व नवव्या दिवशी तो व्यक्ती उठतो आणि आश्चर्यचकित होतो की मी जिवंत आहे, जिवंत आहे हे त्याच्या लक्षात आलं आलं की आंघोळ वगैरे करतो, हार पेढे घेतो आणि थेट महाराजाकडे जातो, महाराजांचे पाय धरतो, महाराजांना हार घालतो, पेढे देतो आणि म्हणतो, महाराज माझ्यावरती अशीच कृपा ठेवा, मी आज तुमच्यामुळेच वाचलो आहे. तेव्हा महाराज म्हणतात, तुला या आठ दिवसामध्ये काय काय केलं आहेस? त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, काय नाही महाराज, घरी गेलो, लेकरं कोणत्या शाळेत जातात, कोणत्या वर्गात जातात हे लक्षात आलं, जे बायकोसोबतचं भांडण होतं, जे तिला मारतोड करत होतो ते बंद झालं, मित्रांमध्ये जो राग होता तो राग दूर केला, भावाबरोबर तुकड्याचं भांडण होतं जमिनीच्या ते त्याला देऊन टाकलं. मग तेवढ्यात महाराज म्हणतात की हे करून तुला कसं वाटलं? त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो की महाराज खूप छान वाटलं. मग त्यावेळेस महाराज म्हणतात, मी पण असाच विचार करतो सकाळी उठल्यापासून की माझं जीवन आठ दिवसाचं आहे, हे विचार करून मी संध्याकाळी झोपत असतो आणि सकाळी उठल्याच्या नंतर मला एक प्रेरणा, एक ऊर्जा मिळते की मला लोकांसोबत प्रेरणेने बोलायचं, आपुलकीने बोलायचं, प्रोत्साहनपूर्वक बोलायचं. म्हणजेच काय, तर मला जो येणारा ताणतणाव आहे तो याच्यामार्फत दूर होतो. म्हणून मला कोणतीही काळजी, कोणतीही चिंताही भासत नाही किंवा जाणवत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या उदाहरणातून की आपण आपल्या अपेक्षा ज्या असतात त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून जाण्यात जास्त मग्न असतो. आपल्याला आनंद का आहे, आपल्या कुटुंबात काय चाललं आहे, आपले मुलं काय शिकतात, कोणत्या वर्गात जातात, आपण आपल्या पत्नीसोबत, आपल्या भावासोबत, आपल्या कुटुंबात तणावग्रस्त जीवन जगत आहोत का, हा प्रश्न आपण आपल्या मनाला केला पाहिजे.
म्हणजेच काय, तर तणावात जर आपण असतो अशा वेळेस आपलं सर्व कुटुंब तणावात असते. आपण आनंदी असतो तेव्हा सर्व कुटुंब आनंदी असतं. म्हणून या मा मानसिक आरोग्याच्या संकल्पनेमध्ये सुदृढ मानसिक आरोग्य ठेवणे ही आजच्या काळाची गरज आहे आणि हे ठेवण्यासाठी सर्वांनी नक्कीच प्रयत्न करणे गरजेचं आहे.